नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad palghar junior assistant या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. निवड यादी क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी WEBSITE वर उपलब्ध केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे ज्युनियर असिस्टंट zilha parishad palgharचा निकाल. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. बघा त्यांनी तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क्स आहेत आणि आउट ऑफ टू हंड्रेड किती मार्क्स आहेत सर्व डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि result बघण्याची लिंक त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जर कारागृह विभागाचा निकाल चेक केला नसेल तर चेक करा. त्यांनी गुणवत्ता यादी WEBSITE वर उपलब्ध केलेली आहे. आफ्टर ऑब्जेक्शन आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क्स आहेत सर्व डिटेल माहिती त्यांनी त्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.